थेट जाऊयात washim, कारण washim जोरदार अवकाळी पावसानं सुरुवात केली. कृषी उत्पन्न बाजार समितीत पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाल्याला पाहायला मिळालं. तर या पावसामुळे तुरीचं नुकसान होण्याची शक्यताही वर्तवली जाते. washim जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण होतं आणि आता अवकाळी पाऊस झाल्याचंही पाहायला मिळत आहे. यामुळे बाजार समितीतील धान्य भिजण्याचीही भीती व्यक्त केली जाते. अवकाळी पावसामुळे मात्र शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच राज्यभरात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. तर दहा जिल्ह्यांना हवामानशास्त्र विभागानं अवकाळी पावसाचा इशाराही दिला होता. अशात आपण पाहतोय washim मधली ही दृश्य आहे. washimच्या बाजार समितीमध्ये अवकाळी पाऊस आला आणि त्यामुळे धान्य भिजण्याची जी भीती आहे ती व्यक्त केली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.